Audio Jungle.
Hello everyone, कशा आहात? I hope मजेत असाल. तर तुम्ही बघतच असाल की मी आज घातलेली आहे ब्लू कलरची साडी. तर विषय असा झाला, माझा क्लास चालू झाला तर मी आज कामं वगैरे आवरून पटापट क्लासला जायची तयारी करत होती. तेवढ्यात मग माझे मिस्टर बोलले की साडी घाल, कारण की मी त्यांना बोललेली की मी साडी घालणार आहे, कारण की मला गरबा खेळायला जायचं होतं. तर मग त्यांना वाटलं की आज ब्लू कलर आहे, पण ॲक्च्युअलमध्ये उद्या ब्लू कलर होता. सो मी आज घातली साडी आणि ते मला माहीत कसं पडलं, जेव्हा मी बाहेर गेली आणि गाडीवर बसायला लागली त्यांच्या, की म्हणजे क्लासला मला ते सोडतात ना, तर तेव्हा मला कळालं. मला आमच्या इथल्या एका काकी बोलल्या, अरे तू आज ब्लू कलर का घातला आहे? तर मी म्हटली आज ब्लू कलर आहे म्हणून मी ब्लू कलर घातला आहे. तर त्या म्हणाल्या की बाबा आज ब्लू कलर नाही, आज रेड कलर आहे, ब्लू कलर उद्या आहे. तर मला इतकं गिल्टी फील झालं ना, तर मी म्हटलं ठीक आहे जाऊ द्या असू द्या. मग मी तशीच क्लासला गेली तर सगळ्यांनी रेड रेड घातलेलं, मी एकटीनेच ब्लू घातलेलं. म्हणजे असे होते काही ब्लू कलर घातलेले त्यांनी असे, पण नॉर्मल, पण मी प्रॉपर ब्लू कलरची साडी घातलेली ना, मला कसं तरी वाटत होतं. म्हटलं जाऊ द्या आता आपण ब्लॉग वगैरे शूट करूयात आणि काढून ठेवूया साडी, उद्या गरब्याला जाऊ आणि उद्या गरब्याला जाऊ तेव्हा पुन्हा ही साडी घालू ब्लू कलरची. सो मी आज व्लॉगपुरती घालून ठेवते आणि उद्या जेव्हा गरब्याला जाईन तेव्हा मी तुम्हाला व्लॉग शूट करेल, तो तर मी टाकेलच. तर आज काय मी गरब्याला जाणार नाही, सो मी आज फक्त ब्लॉग वगैरे शूट करेल, बाकीचे कामं घेईल करून उद्या पुन्हा आवरून. आणि मला कलर पण माहीत नव्हते आणि इंस्टाग्रामला पण मी सध्या आता 2 दिवस झाले ॲक्टिव्ह जास्त नाही, कारण की तुम्हाला सांगितल्याप्रमाणे तब्येत ठीक नव्हती. तर मी पण कलर्स वगैरे तिकडे येतात, पण मी एवढं लक्ष दिलं नाही ते कलर्सवरती. सो मी असंच याच्यात म्हणजे मला असं वाटलं की आज ब्लू कलर आहे आणि त्यांना पण वाटलं की ब्लू कलर आहे, कारण की मी असं कोणाच्या तरी आमच्या घरी येतात ना, ते ऐकलं होतं मी तोंडातनं की ब्लू कलर आहे म्हणून. सो मी त्याच्यामुळे घातला. ते ठीक आहे, पोपट झाला, ठीक आहे चालेल जाऊ दे. तर उद्या पुन्हा घालेल आता शूट वगैरे व्लॉग वगैरे काढून झाल्यानंतर मी, आणि काढून ठेवेल व्यवस्थित, उद्या पुन्हा घालेल. उद्या मग मी तुम्हाला डायरेक्ट गरब्याचा व्लॉग दाखवेल याचा. सो तोपर्यंत आज खाऊन घेते जे आहे ते, आणि कामं वगैरे तर आपले झाले सगळं, जेवण पण झालेलं आहे आता सध्या. जेवण म्हणजे माझ्या मिस्टरांचं जेवण झालेलं आहे, माझं नाही जेवण झालेलं आहे. तर मी यांना काय बोलली की मला चिकन क्रिस्पी खायची आहे, तर या माणसाने मला चिकन क्रिस्पी आणली नाही खायला. आणली का तुम्ही चिकन क्रिस्पी खायला?
अरे उपास चालू आहे माझे.
अरे तुमचे उपवास. <laughs>
<laughs>
तुम्ही कधीपासून उपवास धरायला लागले?
हा, जेव्हापासून तुम्हाला चिकन आणायला लावलं का मग उपवास धरतो मी, माहिती आहे का?
उपवास कधीपासून धरायला लागले? मी तुम्हाला चिकन आणायला लावलं कधी?
हो.
मी बोलली चिकन क्रिस्पी घेऊन या मला खायला.
हा, मग चिकन क्रिप्सी आणायला लावलं का मग उपवास धरतो मी.
म्हणजे मी चिकन क्रिस्पी त्यांना आणायला सांगितली तर ते त्या दिवशी उपवास पकडतात. किती शहाणे बघा म्हणजे.
मग माझा उपवास नाही खायचं.
हा,
माझा उपवास असला तर तू पण नाही खायचं.
मला नाही पकडायचं ना, पण तुम्ही आणि हा का तुम्ही उपवास पकडता? अरे असं बोलू नका, ब्लॉगमध्ये लोक बोलतील अरे लोक उपवास पकडता असं तसं. नाही पकडत आम्ही उपवास वगैरे कधी पकडत नाही. म्हणजे असा उपवास म्हणजे आमचा कसा असतो माहिती आहे का?
खाऊ.
उपवास म्हणजे आमचा कसा असतो माहिती आहे का? ज्या दिवशी आमचे भांडण झाले, आमच्यामध्ये काहीतरी बाचाबाची झाली, काहीतरी झालं, त्या दिवशी आम्ही उपवास पकडतो. मग आम्ही दोघं पण जेवत नाही. घरात जेवण बनवलेलं असलं तरी मग आम्ही दोघं जेवणार नाही. मग तो दिवस आमचा उपवासाचा असतो. तर मग सकाळी मला बोलले ब्ल्यू कलरची साडी घाल. मग मी साडी घातली ब्लू कलरची. बोलले की आज गरबा
<laughs> अरे
तुम्ही बोलले ना मला सकाळी ब्लू कलरची साडी घाल.
कधी मी कधी बोललो तुला?
तुम्ही नाही बोलले तिकडं
अरे मी जेव्हा कामाला गेलो, कामावून आलो तेव्हा तू ब्ल्यू साडी घालेली होती आणि मला म्हणती का?
काय सम्राट आता लक्षात येत नाही हा. सम्राटला स्कूलला सोडायच्या वेळेस मला जायचं होतं ना बाहेर, तर मला बोलले साडी घालायची आहे ना तर साडी घाल ब्लू कलर, मग आवर पटापट साडी घाल. मग असे कसे काय बोलले तुम्ही साडी?
अरे कधी बोललो मी?
मी जाताना
बोललो तुला? मी नाही बोललो तुला. उगाच नको एक.
तुम्ही बोलले यार मला, असं खोटं नको. मला चिकन क्रिस्पी का नाही आणले मला ते सांगा. मला चिकन क्रिस्पी खायची.
अरे पागल, चिकन वगैरे खायचं नसतं, चांगलं नसतं ते.
बोलले असते पण Family देखते ना, Family देखते, खानदान देखते है पूरा ब्लॉग, नहीं बोल सकती. चिकन क्रिस्पी मला खायची आहे, तुम्हाला आणायची आहे का नाही?
आज नको,
मला पाहिजे, नाही तर मी तुम्ही जेवले ना, मी जेवली ना, मी पहिले सांगते. जेवण मी फक्त अर्धी चपाती केले. मी यांना बोलली मला चिकन क्रिस्पीच खायची बोलली. मी सकाळपासून वाट बघत होती, आताच आणतील तेव्हाच आणतील, पण माहीत नाही आता यांनी नाही बोलले.
आपण आणू ना.
काय करायचंय, मागवायचंय का नाही?
नाही,
मला खायची पण
रविवारी.
मला चिकन क्रिस्पी खायची आहे. यांचे कसे नाटकं चाले. मी काल परवापासून त्यांना बोललेली, आज सकाळ पण बोलली की चिकन क्रिस्पी खायची आहे मला म्हणून. खूप म्हणजे खूप असं हे होतं. मी लास्ट टाइम जेव्हा ते बड्डेला गेलेली ना माझ्या नंदेच्या, तेव्हाच एकदा खाल्लेली आहे. त्याच्यानंतर मी एकदा पण नाही खाल्लेली आहे. खूप दिवस झाले चिकनची सवय पडली आहे ना. तर मग
सवय सवय कोणत्याही गोष्टीची लावू नये माणसाने.
काय बोलले, तुम्हीच लावले चिकन खायची. माझं ना तुम्हाला मी सांगते एक किस्सा. माझं ना जेव्हा नवीन लग्न झालेलं आहे ना, म्हणजे लग्नाच्या अगोदरची गंमत सांगते, तेव्हा माझे पप्पा होते ना, तर पप्पा रिक्षा ड्रायव्हर होते ना, तर पप्पांना कसं भाजीपाला तिकडनं, म्हणजे रिक्षावाल्यांची ती एक सवय चांगलीच असते की भाजीपाला दिसला, फळ फ्रूट दिसले तर घेऊन यायचं. येताना काय ना काय ना काहीतरी त्यांच्या हातामध्ये असतंच. तसं माझ्या पप्पांच्या ना काय ना काहीतरी हातामध्ये असायचंच. तर पप्पा फळं, कुठले पण फळं घेऊन यायचे आणि पप्पा हिरवा भाजीपाला जास्त आणायचे, मेथी, शेपू, पालक वगैरे. तर मला आहे ना सगळे ते म्हणजे खायची सवय होती, मेथी, शेपू, पालक सगळं. म्हणजे परत भोपळा जो असतो ना, दुधी भोपळा, त्याची भाजी मला खूप खूप म्हणजे खूप आवडते. मम्मी शेंगदाणे लावून करायची, तर मला त्याची सवय होती ना. आणि चिकन मटन आहे ना, पप्पा फक्त आठवड्यातून एकदा म्हणजे संडेला किंवा सॅटरडेला आणायचो आणि तेव्हा बनवायचो, नाहीतर मग मटन आणायचो. मग मी जसं लग्न झालं ना तसं मला ह्या माणसाने एवढी चिकनची आदत लावली, एवढी चिकनची आदत लावली. मी ना चिकनचं पीस पण आधी खात नव्हते, थोडं पण मी चिकनचं पीस खात नव्हते. मला ना खूप घाण वाटायचं चिकनचं पीस म्हटलं ना. मी फक्त मम्मीने चिकन बनवलं ना तर फक्त रसा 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 खायची. पण लग्नानंतर ह्यांनी मला एवढी आदत लावली चिकनची. लग्न झाल्या झाल्या म्हणजे आम्ही जेव्हा रूमचं आमचं हे झालेलं ना, जागा नव्हती तर आम्ही वेगळे राहायला घेऊन, आण चिकन, आण चिकन, आण चिकन. तर अक्षरशः मला चिकनची इतकी सवय लागली ना घाणेरडी. तर माझं ते जे पप्पांकडचं रुटीन होतं ना, सगळं सगळं रुटीन ते बंद झालंय ह्या माणसामुळे, सगळं काही ह्या माणसामुळे. बघताय
मी तुला जबरदस्ती चारत होतो का तोंडात?
मग तुम्ही आणत तर होते ना घरामध्ये, मग आता घरामध्ये आणणं म्हणजे आपल्याला खाणं झालं ना.
आणत होतो. असं चारत होतो.
मग तुम्ही असं करणार का, आपल्यासाठी वेगळी भाजी, त्यांच्यासाठी वेगळी भाजी, असं तर नाही करू शकत ना.
करायची.
आपल्यासाठी दोन माणसं घर, इन मीन तीन चार दोन माणसं घरामध्ये, त्याच्यासाठी तुम्ही त्यांच्यासाठी वेगळं करणार, आपल्यासाठी वेगळं करणार, नाही करू शकत ना.
करायचं.
आणि मला खूप कंटाळा येतो, म्हणून मी ती भाजी त्यांना असली का ती भाजी मी खाते. दोन दोन भाज्या कशा काय खाणार आपण?
करायचं. एकच खायची. आपल्याला जे आवडतं तेच आपण खायचं.
पण मग मला मग तुम्ही हिरवा भाजीपाला आणायचा ना मला.
पण मला नाही आवडत.
आणि हे स्वतः पण हिरवा भाजीपाला खात नाही ना, थोडं पण नाही भाजीपाला खा. डॉक्टरांनी यांना खूप वेळा सांगितलंय की अमोल तू हिरवा भाजीपाला खात जा, चिकन मटन यांना ना कधी पण चिकन मटन द्या, कधीही चिकन मटन द्या, एनी टाइम कधीही खातील. आणि त्यांची एक गंमत कशी आहे माहिती आहे का, त्यांची जेव्हा तब्येत बरी नसते ना, म्हणजे समजा त्यांना उलटी होत असेल किंवा त्यांच्या पोटात वगैरे दुखत असेल, काय होत असेल, तर मग ते काय करतात, ते बोलतात की मला जेवण नाही जात. म्हणजे मी घरात जे जेवण बनवलेलं असतं ते म्हणतात मला जेवण नाही जात, ते मला जेवण नाही जात. आणि पार्सल मस्त बिर्याणी घेऊन येतात, बोलतात म्हणजे बाकीचं जेवण त्यांना पचत नाही, पण बिर्याणी आणलेली ना ती त्यांना एकदम अगदी बरोबर पचते आणि जेवण पण जातं त्यांना, माहिती आहे, मला लय बरं वाटतं आहे ना हो.
अरे टेस्ट जरा चेंज होती माणसाची, वेगळी टेस्ट झाली का बरोबर होत.
ते जाऊ द्या, मला चिकन क्रिस्पी आणून देताय की नाही मला ते सांगा.
अरे आत्ता किती वाजले त्या?
मी जेवणार नाही दिवसभर, मी दिवसभर जेवणार नाही, मी उपाशीच राहणार.
जशी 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 तुझी इच्छा.
बघा तुम्ही, मी उपाशी राहणार.
हो, जशी तुझी इच्छा.
हा ना, राहू ना उपाशी.
असे पण लोकांनी उपास पकडले. पकड तू पण उपास.
बघा बघा, ठीक आहे.
हा.
ते बोलतायत की तू उपाशी राहा, असे पण लोकांनी उपवास पकडलेले आहेत. तर मी आज दिवसभर काय नाही खाणार, जोपर्यंत हे चिकन क्रिस्पी घेऊन येत नाही तोपर्यंत मी हसती नाही का? हसायला गेले, हसायला लागले. हसायला काय काय जोक मारला का मी?
अरे म्हणजे तू काय बोलली काय, हे जोपर्यंत चिकन क्रिप्सी नाही आणणार तोपर्यंत मी जेवणार.
काय बोलली? हा मग मला पाहिजे म्हणून बोलले, चिकन क्रिस्पी आणत नाही तोपर्यंत मी नाही जेवणार.
आज काय मग मी आता रविवारी घेऊन येईन तर का 4 दिवस जेवणार नाही?
हा नाही जेवणार.
ठीक आहे, नको जेवू मग.
रविवारी आणा, 2 महिन्यांनी आणा, 3 महिन्यांनी आणा, मी नाही जेवणार तोपर्यंत.
ठीक आहे, बघू बघू
माणूस 1 महिना राहतं ना बिना अन्न पाण्याचं जिवंत.
बघू बघू दे मला, बघू दे.
हा मला माहिती नाही, मला चिकन क्रिस्पी पाहिजे तरच मी जेवणार, नाहीतर मी जेवणार नाही.
चिकन क्रिप्सी वगैरे काय
हा
सांगितलं ना
हा
मी काय बोललो तुला? चिकन क्रिप्सी नाही भेटणार.
तिरी भुवन, मला चिकन क्रिस्पी पाहिजे.
बघू आपण, झालं बघू, संध्याकाळी येताना घेऊन येईल.
नाही बाबा, मला आता पाहिजे, मी जेवली नाहीये. वाजले बघा किती.
आता माझं जेवण झालं, आता मी कामावर चाललो. जेव्हा येईल घरी तेव्हा घेऊन येईल. ठीक आहे.
नाही आणणार का तुम्ही?
आता कामावर जायचं आहे.
नाही आणायचंय का?
आता कोणते तुला हॉटेल चालू, कोणते हॉटेल चालू आहे ना या टायमाला?
नाही आणायचं का? नाही आणायचं का? नाही आणायचं का? नाही आणायचं का?
हॉटेल भेटेल नाही चालू, समजलं?
ठीक आहे, जाऊ दे. नाही आणणार आहे मी पण जेवणार नाही.
जशी तुझी इच्छा.
हा नाही जेवणार, हा नाही जेवणार, नाही जेवणार.
नको जेवू.
जोपर्यंत चिकन क्रिस्पी आणत नाही तोपर्यंत मी जेवणार नाही.
चांगली गोष्ट आहे.
हा नाही जेवणार. बघा तुम्ही दुसरं काय काम असेल ना तुमचं सांगा मला, पटकन उठून करून देते बघा तुमचे काम.
नको जेवू. हो ठीक आहे.
आम्रपाली मला हे सापडत नाही, आम्रपाली मला ते सापडत नाही, आम्रपाली हे दे ते दे.
तुला नाही सांगणार मग काय दुसरीला सांगणार का कोणाला?
मग मी काय दुसऱ्या नवऱ्याला सांगू का चिकन क्रिस्पी आणायचं?
मी तुला कुठं नाही बोललो आणून देतो?
मग
देतोय बोललो ना, आणून देतोय बोललोय ना तुला. नाही बोललो का ते सांग मला. मी बोललो का मी नाही देणार ते सांग.
आणि साडी पण ब्लू मला आदल्या दिवशी घालायला सांगितली आहे. उद्या ब्लू कलर आहे तिचा, तर तुम्हाला मी टाकेल उद्या ब्लॉग. उद्या त्याचा ब्लू कलर आहे
कोणाचा ब्लू कलर आहे?
घालायचं. आता जेवते काहीतरी, अंड बिंड फ्राय करते, काहीतरी खाते. ह्या माणसाने माझ्याशिवाय कसं जेवण केलं काय माहिती, कसं गेलं काय माहिती.
त्याच्यात काय, जेवू शकतो मी.
काय मी अर्धी चपाती खाल्ली, मला बोलले तुला अंडा फ्राय वगैरे करतो, आणि स्वतःने मस्त जेवण करून घेतलं पटापट पटापट. आणि मी वाट बघत बसली यांची.
पटापट काय, माझं जे टायमिंग आहे मी त्यानुसार जेवलो.
टाइमपास.
अरे म्हणजे मला जसं जेवायचं होतं मी तसं जेवलो, आता काय त्याच्यामध्ये?
हा
मला जसं जेवायचं होतं तसं जेवलो ना. हं?
मला जसे जेवायचं मी झालं ना.
हं. मी काय म्हणतो, मी माझ्यासाठी iPhone 17 Pro Max घेऊ का रे?
काय आहे
कशी आयडिया?
तुमच्यासाठी?
iPhone 17 Pro Max.
iPhone 70 Pro Max घेताय. घर जाएगा तेरा घर, क्या जाएगा घर.
मी काय बोललो?
गरीब लोक आहेत आपण. आला रिंगटोंग लय भारी आहे आमच्या फोनची.
हॅलो, काय बंद आहे? मग आता काय घेतलं तू? अरे अगं मी सांगितलं होतं ऑर्डरला.
मस्ती करत असायच आयुष्यामध्ये. मी लय मस्ती करते, लय मस्ती करते. माझ्या मिस्टरांना मी एवढी परेशान करते, लय परेशान करते.
ठीक आहे, जाताना तुला रस्त्यावर कुठं दिसलं तर घे, नाही ते घेऊन ये.
आणि ज्या दिवशी मी घरी नसली ना, म्हणजे समजा मी मम्मीकडे असली की किंवा काय असलं गावाला कुठे काय असली ना, मग त्यांना करमत नाही. घरामध्ये एकटे असे खुडकोंबडीसारखे बसून राहतात, करमत नाही मग त्यांना.
अरे हां, तुला महत्वाची गोष्ट, मी उद्या चाललोय याला चिपळूणला.
चिपळूणला
हां, आज संध्याकाळी गाडी आहे, संध्याकाळी जाणार, उद्याचे दिवस राहणार, परवाच्या दिवशी येणार.
कशाला कशाला चालले पण?
असंच मित्राच्या घरी तिकडं.
मित्राच्या घरी आहे.
हां.
नाटकं आहे काय सगळे नाटकं आहे, कुठं काय जात नाहीत.
अरे खरंच चाललोय.
उगा मला चिडवायचे कामं करायला लागले.
अरे खरंच जायचंय.
मी पण चालले मग, मी पण चालले, जाईल 2-3 दिवसानंतर.
कधी? मी आज चाललोय.
मला दिलं नाही तर बघा, मला यांनी खायला दिलं नाही, सो मी आज जेवणार नाही, मी उपाशीच राहणार आहे. तर माझी एवढी काळजी नका करू, नाही तर कमेंट बिमेंट करशाल की जेवून घ्या जेवून घ्या, कमेंट बिमेंट जेवून घ्या. <laughs> जोकिंग. तर नाही आणले तर मग मी यांच्याशी आता बोलणार नाही जोपर्यंत मला खायला आणत नाहीत तरच मी आता उठणार इथनं, नाही तर मी उठणार नाही, मी घेईन आता झोपून.
काय करू, गादी टाकून देऊ का?
मला गरज नाही गादीची, मला येतं, मला दोन हाता आहेत.
मला वाटलं नाही तर देतो.
नको. तुम्ही देताय का नाही मला घेऊन?
काय पाहिजे तुला?
Chicken crispy.
Chicken crispy. ठीक आहे, चालेल, चल. हे बघ, आता तुझ्यासाठी काहीतरी सेफ स्पेशल आलेलं आहे, खोल रे.
चल बाय.
म्हणजे तुम्ही मागवलेलं ना ऑलरेडी?
हम्म?
तुम्ही मागवलेलं ना ऑलरेडी?
एक चिकन.
बघ आता हे बघ.
मागवलेलं ना ऑलरेडी? दाखव.
हा, थांब.
थांबा डुक्कर.
सिगडी, ओ सिगडी, असं काय सिगडी?
मग आधी सांगायचं ना, एवढी मचमच थोडी केली असती मग मी चिकन क्रिस्पीसाठी.
उग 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 उग, लोकांच्या घरामध्ये.
काय बोलला डुक्कर? काय बोलला? तुला याच्यातले एक घास नाही, एक घास.
काढ, चल बा. आणले मी. अरे तुझ्या मम्मी, अरे भाई, तुझ्या बहिणीला
ते बघ.
Surprise झाले असं बघितलं का?
आई शपथ, हे लावलंच तसं आहे, पॅकिंगच तशी केलेली आहे.
म्हणजे तुझी नाहीये, खोलता तुला नाही आलं ते नाही.
नाही, माझी नाहीये. अरे किती फिटिंग होती, मग नशीब ते सांडलं नाही खाली.
अरे पण मी काय बोलतोय, खोलता तुला नाही आलं ते नाही सांगू शकत का?
वाव, चिकन क्रिस्पी आली भाई finally.
आणि हा होता Swiggy delivery boy.
Swiggy B not Swiggy
Swiggy delivery boy, thank you so much आणून दिल्याबद्दल पतिदेव.
आणली मी.
आता.
पैसे माझ्या नवऱ्याने दिलेले रे. तर झालं जेवण फायनली, पोट भरून जेवली. तर त्यांनी मला Surprise दिलं. त्यांनी मला सांगितलं नाही की मागवले म्हणून, कारण की क्लासवर नाही येताना ते मला घरी घेऊन येतात आणि तसंच आम्ही सोबत जेवतो वगैरे ना. तर आता झालं आहे क्लास चालू, तर मग मला सांगितलंच नाही की त्यांनी ऑर्डर दिलेली आहे म्हणून. तर माझा भाऊ गेलेला घ्यायला. तर बरं वाटलं. अशा छोट्या छोट्या Surprise बायकांना तुमच्या देत राहा, खूप छान. म्हणजे दुसरं तर काही मागत नाहीत बायका, सोनं नाणं चांदी मागतही असतील, पण मला असं छोट्या छोट्या गोष्टींमध्ये आनंद घ्यायला खूप आवडतं. माझ्या मिस्टरांना पण माहिती आहे. सो माझे मिस्टर म्हणजे असं खाण्यापिण्याच्या सगळ्या गोष्टीमध्ये लक्ष देतात. तर चांगलं वाटलं मला, मन भरून जेवले. आणि त्यांना कदाचित माहिती असेल की जेवणार नाही, नाही मागितलं, हिला खायचं आहे तर खायचं आहे. सो thank you त्याच्यासाठी मिस्टरांना. सो कसं वाटलं आजचा व्लॉग आणि माझं छोटंसं Surprise माझ्या मिस्टरांनी मला दिलेलं. तर व्लॉग आवडल्यास नक्कीच कमेंट करा, शेअर करा, Subscribe करा चॅनल. आणि भेटूयात पुन्हा आता नेक्स्ट व्लॉगमध्ये आपण उद्याच्या, जे की उद्या ब्लू साडी घालून मी तुम्हाला करेल शेअर व्लॉग. जसा पॉसिबल झाला तसा मी काढेल आणि टाकेल. सो बघा तुम्ही गरब्याचा ब्लॉग नक्कीच उद्या. तर भेटूयात मग नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.